बरकड्यांची. सोडा 62 सोडा.
हो, या ठिकाणी लालू सेठ गायकवाड आणि तुषार साबळे या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले दोन प्रसिद्ध सुट्टी मेकर यांच्याकडून आता भावाभावाचा साथ सेमीला पात्र केला. बड्डे बॉय नितीन ड्रायव्हर आवळवाडी कराणी.
सुटला 62 सुटला,
नितीन, आपल्याला ऑनलाईन 500चा इनाम आहे.
62 सुटला आणि 62 मध्ये परत एकदा 8 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय 62 मध्ये गट विजेता? वाटचाल सेमीकडं. अतिशय सुंदर आणि म्हाताऱ्याचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 62चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री केदारनाथ प्रसन्न कैलासवासी ज्योतिराम जगताप मुळशी अमोल थोरात लेंगरे या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. संदीपबाई माळी भोपर यांचा राणा.